तासाला 2 कोटी, वर्षाला 17,000 कोटी रुपये पगार घेणारे, जगात सर्वाधिक पगार घेणारे जगदीप सिंह कोण आहेत? आपल्यापैकी बऱ्याच जणांना वर्षाला 1 कोटी रुपयाचं पॅकेज भेटणं एक महत्त्वाची बाब मानली जाते की खरोखर खूप महत्त्वाचं आणि खूप मोठी गोष्ट आपल्यासाठी असते. तर गेल्या काही वर्षामध्ये ही संकल्पना बदलल्याने काही लोकांना 1 कोटी नव्हे तर 1 कोटीपेक्षा जास्त पगारसुद्धा भेटताना पाहायला भेटतोय. इलेक्ट्रिक कारसाठी solid state rechargeable battery, lithium battery निर्माण करणाऱ्या अमेरिकन कंपनीचे संस्थापक जगदीप सिंह हे सर्वात जास्त पगार घेणारे संस्थापक ठरले आहेत. त्यांची चर्चा सध्या सोशल मीडियावरती जोरदार आहे आणि त्यामुळे ते चर्चेत सुद्धा आले. त्यांचा दररोजचा पगार हा 48 कोटी रुपये आहे आणि त्यांचा वार्षिक पगार आहे तो 17,500 कोटी रुपये. तर हे जगदीप सिंग हे कोण आहेत? क्वांटमस्केपचे सहसंस्थापक जगदीप सिंग हे जगातील सर्वात जास्त वेतन घेणारे व्यक्ती आहेत. त्यांच्या पगारात सुमारे 2.3 अब्ज डॉलर्सच्या स्टॉकचाही समावेश आहे. त्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी त्यांच्या महत्त्वाच्या यशामध्ये महत्त्वाची पायरी ठरली आहे. त्यांनी स्टॅनफोर्ड विद्यालयातून बीटेक ही पदवी घेतली आणि बर्कले येथील कॅलिफोर्निया येथून त्यांनी MBA केलं आहे. त्यामुळे त्यांच्या व्यवसायात आणि कौशल्याची कामगिरी रुजू करण्याची त्यांची एक क्षमता चांगली निर्माण झाली आणि त्यांनी हे यश संपादन केलं. जगदीप सिंग यांनी क्वांटमस्केपचे अशा सॉलिड स्टेट बॅटरीज विकसित करण्यासाठी त्यांचा मोठा या शिक्षणाचा हातभार त्यांना या ठिकाणी लागलेला आहे, ज्या उत्तम दर्जा, घनता, जलद चार्जिंग आणि सुरक्षा प्रदान करून पारंपरिक लिथियम आणि आयर्न बॅटरीपेक्षा जास्तीत जास्त कार्यक्षमपणे आणि कामगिरी करतात. अशा प्रकारचं त्यांचं हे काम आणि त्यामुळेच ते सध्या चर्चेत आलेत. तर या सर्व जगदीप सिंग यांच्या या प्रवासावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.